एकजुटीचा.
धन्यवाद, धन्यवाद. आमच्या विनंतीला मान देऊन आपण या धाराशिवच्या शांतता सभेच्या जिल्हा मीटिंगला आपण कपिल गोरखे साहेब आपण हजर राहिलो आणि आमचा बहुमान स्वीकारला, त्याबद्दल आम्ही आपले शतशः आभारी आहोत. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक तालुक्यात मीटिंग घेऊन तालुका कमिटी गठीत करावी, तालुक्यातील सर्व सर्कल कमिटी गठीत करावी, प्रत्येक गावागावात कमिट्या गठीत कराव्या, गाव, सर्कल, गट आणि गण अशा आपल्याला मीटिंग लावायच्या. तर सर्व तालुक्यांना विनंती आहे की आपण आपल्या तालुक्यातील वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन, सर्कलमध्ये जाऊन, गटामध्ये जाऊन वेगवेगळ्या कमिट्या तयार कराव्या. सर्व तालुक्यातील जे काही आपले प्रचार साहित्य आहे, झेंडे, बॅनर असेल, स्टिकर असेल किंवा आपल्या काही वेगवेगळ्या आयडिया असतील, असा सर्व खर्च हा तालुक्याने स्वतः उचलायचा आहे. प्रत्येक गावात सर्कल प्रमुख, गट प्रमुख यांनी कमिटीनुसार सकाळी व संध्याकाळी वेगवेगळ्या खेड्यामध्ये जाऊन, शहरामधील वेगवेगळ्या गल्लीमध्ये जाऊन एक संवाद सभा आपल्याला घ्यायच्या. प्रत्येक गावाच्या मुख्य चौकात किंवा प्रवेशद्वारावर दहा जुलैचे बॅनर लावायचे. तसेच दिनांक नऊ तारखेला नऊ सात दोन हजार चोवीस रोजी नऊ सात सॉरी नऊ सात दोन हजार चोवीस रोजी आपल्या तालुक्याच्या मुख्य शहरामध्ये एक मोटरसायकल रॅली काढावी. त्या रॅलीचं इफेक्ट इतर गावामध्ये होतो आणि हे प्रोत्साहन घेऊन गावातील कार्यकर्ता या रॅलीला सहभागी होतो. तालुक्यातील प्रत्येक आंदोलकाचे नाव, गाव व मोबाईल नंबर आपल्याकडे असून उपयोग नाही, ते जिल्हा कमिटीकडे द्यावे. कारण वेगवेगळ्या तालुक्यात, वेगवेगळ्या गावात, खेड्यामध्ये वेगवेगळ्या आंदोलकांनी आंदोलन केली, ते आंदोलन किंवा त्या आंदोलकाबद्दल जिल्ह्याला किंवा राज्याला काही माहिती नाही, ह्याचं कुठंतरी एकत्रित संकलन होणं गरजेचं आहे. त्यासाठी तालुक्याचं जी काही बॉडी आहे त्यांना विनंती आहे की आपल्या तालुक्यातील सर्व आंदोलकाची नावं, त्यांचं गाव आणि फोन नंबर याची यादी जिल्हा कमिटीकडे द्यावी. तसेच तालुक्यातील मुख्य चौकात एक जुलै पासून आपण बॅनर लावायला हरकत नाही. तालुक्यातील कॉलेजमध्ये एक युवकांचा जनजागृतीचा कार्यक्रम घ्यावा आणि युवक आपल्या या दहा तारखेच्या रॅलीमध्ये सामील करून घ्यावा. तसेच प्रत्येक तालुक्यामध्ये महिला कमिट्या स्थापन करायच्या. प्रत्येक गावामध्ये महिला कमिटी झाली पाहिजे, सर्कलमध्ये महिला कमिटी झाली पाहिजे. तसेच जो काही आपला कार्यकर्ता आहे ते आपल्या अभिमानाचा आणि स्वाभिमानाचं प्रतीक असणारा भगवा झेंडा हा आपल्या घरावर आणि आपल्या वाहनावर लावायचा आहे. ही सर्वांनी काळजी घ्यावी, कारण आपल्या विरोधात सबंध ओबीसी नेते एकत्र झालेले आहेत. त्यामुळे आपली ही ताकद आपण वेगळ्या प्रकारे दाखवून द्यायला काही हरकत नाही. त्यामुळं आपल्या घरावर आणि गाडीवर भगवा झेंडा कायम राहू द्यावा. प्रत्येक गावात महिला टीम तयार करायची, तसेच गावातील भजनी मंडळ हे आपल्या आंदोलनात सह सामील करून घ्यायचे आहेत. दहा तारखेच्या जनजागृती रॅलीस वाद्यासह आपण यायला काही हरकत नाही, कारण आपल्या गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य आहेत. हलके असेल, झांज पथक असेल, ढोल पथक असेल, काहीच नसेल तर किमान टाळ मृदंगची जी काय भजनी मंडळ आहे त्यांना तरी घेऊन यावं. गावातील किंवा शहरातील बॅनरवर कुठल्याही नेत्याचा किंवा कुठल्याही पक्षाचा लोगो लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण जे आपल्याला बॅनर स्पॉन्सर करणार आहेत त्यांचे सुद्धा फोटो किंवा त्यांचे लोगो नसावे, हा कटाक्षानं दंडक पाळायचा आहे. दहा तारखेला येताना किंवा जाताना कुठल्याही धाब्यावर किंवा बारवर आपली गाडी दिसता कामा नये, कारण ही आचारसंहिता आपल्या आई वडिलांना, आपल्या कुलदेवतेला समोरून आपण एक शपथ घेऊ की आम्ही कुठल्याही आंदोलनात जात असताना आम्ही कुठल्याही धाब्यावर बारवर मनोजदादाचं बॅनर असणारा, समाजाचं बॅनर असणारे आम्ही कधी गाडीत दिसू देणार नाही. सर्वांना मान्य? तर हा एक आपण नियम घालून घेऊ. शांतता जागृती रॅलीमध्ये कुठलाही मराठा बांधव नशा करून जर आला तर त्याला आपण कायदेशीर कारवाई करणार आहेत. आम्ही कायदेशीर कारवाई करण्यापेक्षा ज्या गावचा बांधव आहे त्या गावच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्याला तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षा द्यायला काही हरकत नाही, कारण गावात जर तुम्ही शिक्षा द्यायला गेलो तर कुठंतरी वेगवेगळे भांडण तंटे होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण त्याला समज द्यावी, कुणी नशापाणी करून येऊ नये. तसेच येणाऱ्या दहा तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये स्वयंसेवक लागणार आहेत, तर स्वयंसेवक जे काही लागणार आहेत किंवा ज्यांना स्वयंसेवक व्हायचंय त्यांनी आपल्या तालुक्याला आपली नावनोंदणी करावी आणि एक तारखेपर्यंत जिल्हा कमिटीकडे स्वयंसेवकाची यादी पाठवावी. जर जमलं तर आपल्या तालुक्यामध्ये शंभरच्या पुढे जर स्वयंसेवक गेले तर त्या स्वयंसेवकाला आपण टी शर्टची जर व्यवस्था करू शकलो तर टी शर्टची व्यवस्था करा. त्यानंतर आम्ही या ठिकाणी आयडेंटिटी बनवू आणि आयडेंटिटी बनवून त्याला ए झोन, बी झोन का डी झोन कुठल्या तरी झोनमध्ये काम देण्यात येईल. कुणीच असं म्हणायचं नाही की मला टेजपाशी काम करायचंय, डी झोन मध्ये काम करायचंय. जे काय काम आहे ते आम्ही चोखपणे बजावू, एवढी ग्वाही देऊन आपण स्वयंसेवकाची यादी द्यायची.
तसेच आपल्या गावातून तालुक्यातून एक अंदाजित महिला दहा तारखेला किती येणार आहेत त्याचा एक अंदाजित आकडा आम्हाला द्यावा. तसेच दादाच्या बरोबर कोणीही कोणीही फोटो किंवा सेल्फी काढू नये, कारण दादांची प्रकृती अत्यंत अत्यवस्थ आहे. गर्दीमध्ये धक्का लागतो, काहीतरी वेगळंच होतं किंवा आपल्याकडं दादा आल्यानंतर फोटो काढण्यासाठी सेल्फी काढण्यासाठी गर्दी केली जाते. असं न होता एक आपण शिस्तीचं पालन करायचंय. तसेच मुख्य स्टेजवरही कोणी जाण्याचा प्रयत्न करू नये, कारण आम्ही सुद्धा जाणार नाही. आम्ही आपल्याला ग्वाही देतो की आम्ही दादाच्या कुठेही जवळ नसणार आहे. जर बाय जे काय आमच्याकडे काम आलेलं आहे, जिल्हा बॉडीकडे असेल किंवा इथल्या स्वयंसेवकाकडे काम आलेलं असेल, ते काम आम्ही चोख बजावू, पण आम्ही फ्लॅश मारण्याच्या भानगडीत पडणार नाहीत, ही तुम्हाला आम्ही ग्वाही देतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा स्टेजवर जाण्याचा प्रयत्न करायचा नाही. तसेच रॅलीमध्ये किंवा गावातून येताना किंवा जाताना इतर धर्माच्या भावना दुखावणार नाहीत अशा प्रकारच्या घोषणा द्यायच्या नाहीत. कारण दोन तीन आंदोलनामध्ये असं झालं की कार्यकर्ता बाहेर तालुक्याला जात असताना इतर धर्माच्या भावना दुखावतील अशा प्रकारच्या काही घोषणा दिल्या. कारण दादांनी सांगून दिलेलं आहे की मी तुमच्या शहरामध्ये येत असताना प्रथम मी धाराशिव मर्दिनीचं मी दर्शन घेणार आहे, त्यानंतर दर्ग्याला जाणार आहे आणि दर्ग्याला जाऊन पूर्ण सबंध महामानवाचे जेवढे काही पुतळे आहेत त्या पुतळ्याला अभिवादन करून पुढे दादा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. तर सर्वांना विनंती आहे, जो काही रूट आहे तो रूट आम्ही दोन तीन दिवसामध्ये व्हॉट्सअपवर टाकणारच आहे. आणि जो काही आपण नोंदणी केलेली तालुक्यानी आहे त्या सर्वांचा एक व्हॉट्सअप आपण ग्रुप बनवतोय, त्या ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या सूचना दिल्या जातील. आता या, या प्रमाणामध्ये एक दादानी दंडक घालून दिला, या प्रकारे आपल्या आचारसंहिता आहे. यानंतर ज्या काही आपल्याला सूचना करायच्या त्या सूचना प्रत्येक तालुक्यानं समोर यायचंय आणि अगदी दोन मिनिटांमध्ये कुठलीही भाषणबाजी न करता दोन ते तीन मिनिटांमध्ये आपल्या प्रत्येक तालुक्यानं सूचना द्यायच्या. त्या, त्या सूचना आम्ही या ठिकाणी लिहून घेऊ. तर प्रथम मी भूम तालुक्याला विनंती करतो की आपल्या एका प्रतिनिधीने यावं आणि आपण वेळेचं भान पहिलं पहिलं तुम्ही आम्हाला सूचना द्या, काही मार्गदर्शन करा.